तुम्ही प्रयत्न करता यू ट्राय त्याला हे आवडतं ही लाईक्स धीस लोक हसतात पीपल लाफ, तो जिंकतो ही वीज तो घाई करतो ही हरीज ते विचारतात दे आस्क तो काम करतो ही वर्क्स तो सुधारतो ही इम्प्रूव्ह ते दोष देतात दे ब्लेम तो प्रवेश करतो ही एंटर्स तो भाजीपाला विकतो ही सेल्स व्हेजिटेबल्स मासे पोहतात फिशेस स्विम ते घाई करतात दे हरी तो बोलण्यापूर्वी विचार करतो ही थिंग्स बिफोर स्पीकिंग तू खोटे बोलतोस यू लाय मी माझी चूक मान्य करतो आय ॲडमिट माय मिस्टेक पक्षी घरटी बांधतात बिल्ड बिल्डनेट्स तारे चमकतात द स्टार्स ट्विंकल तो इथे येतो ही कम्स हिअर तो आनंदी दिसतो ही लुक्स हॅपी ते दररोज इथे येतात दे कम हिअर एव्हरी डे मी शाळेत सायकलने जाते आय गो टू द स्कूल बाय सायकल तो सुरू करतो ही स्टार्स तो विसरतो ही फॉरगेट्स मी करते आय डू मला तुझा सल्ला पाहिजे आय वॉन्ट युअर ॲडवाईस ते प्रेम करतात दे लव तो थांबतो ही स्टॉप्स लोकांना लहान भाषण आवडतो पीपल लाईक अ शॉर्ट स्पीच मला आंबा आवडतो आय लाईक मँगो मी टी व्ही बघते आय वॉच टी व्ही हा रोड मुंबईला जातो दिस रोड गोज टू मुंबई मी विकतो आय सेल मी गाडी चालवते आय ड्राईव्ह इकडे बघ लुक हिअर तो अमेरिकेत राहतो ही लिव्स अमेरिका हे माझं आहे दिस इज माइन कावडे काव काव करतात क्राउज काव ते खातात दे ईट ते स्वागत करतात दे वेलकम Some more bug? Look ahead. That's it. If you like my video, please like, share, and subscribe. Thank you. Keep learning. Bye bye.